12 ज्योतिर्लिंगापैकी पंचम ज्योतिर्लिंग असलेल्या परळी वैजनाथ येथील प्रभू वैद्यनाथाच्या दर्शनासाठी आज मंदिर परिसर भाविकांनी फुलून गेल्याचे चित्र बघायला मिळाले. श्रावण महिना सुरू असून पवित्र श्रावण महिन्यातील अखेरची एकादशी आज होती. या एकादशीच्या पार्श्वभूमीवर भाविकांनी प्रभू वैद्यनाथाच्या दर्शनाला गर्दी केल्याचे चित्र बघायला मिळाले. भाविकांची आज मोठ्या प्रमाणावर झालेली गर्दी बघता मंदिर परिसर भाविकांनी फुलून गेल्याचे दिसून आले. पंचम ज्योतिर्लिंग वैद्यनाथ दर्शनाला श्रावण महिना सुरू झाल्यापासूनच दररोजच भाविकांची रीघ लागताना दिसत आहे. विशेषत्वाने आज एकादशीचा पर्व काळ असल्याने एकादशीच्या निमित्ताने प्रभू वैद्यनाथाचे दर्शन घडावे ह्या हेतूने राज्यातून व विविध भागातून भाविक मोठ्या संख्येने परळीत दाखल झाल्याचे बघायला मिळाले. त्यामुळे दिवसभर आज प्रभू वैद्यनाथ मंदिरात दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी असल्याचे चित्र दिसून आले.